भारत पाकिस्तान सामना म्हणजे एक अपेक्षांचं वादळ उठलेलं असतं. तेच वादळ आज अक्षरशः पल्लेकेले स्टेडियमवरती बघायला मिळालं. प्रेक्षागृह खचाखच भरलेलं नव्हतं, कारण स्पष्ट होतं, तिकिटांचे दर भयानक ठेवण्यात आलेले होते. ग्रासबँकच्या तिकिटाचा नॉर्मली श्रीलंकन रुपीजमध्ये रेट असतो अडीचशे, तीनशे, पाचशे रुपये. तो रेट यावेळेला नऊ हजार सहाशे श्रीलंकन रुपीज होता. ग्रँडस्टँडचं तिकीट चाळीस हजार श्रीलंकन रुपीजला होतं, जे नॉर्मली तीन ते पाच हजाराच्या दरम्यान असतं. चांगलं तिकीट तर शहाण्णव हजार रुपयाला होतं. याचा परिणाम असा झाला की प्रेक्षागृह खचाखच भरलं नाही. याला कारण श्रीलंकन बोर्ड नव्हतं, याला कारण होतं पाकिस्तान क्रिकेट बोर्ड. आणि कारण त्यांनी हव्यासापोटी हे तिकीट दर खूप ठेवले होते. वाटलं होतं की भारतीय प्रेक्षक किती तिकीट दर ठेवलंय तरी इथे येणार. सामन्याची सुरुवात मजेदार झाली, कारण Rohit Sharma ने नाणेफेक जिंकून Batting घेतली. सगळ्यांना वाटलं त्यांनी असं का केलं, पण पावसाचा व्यत्यय आला तर दुसरी Batting करणाऱ्या संघाला त्याचा फटका पडू शकतो. सुरुवात रोहितनी बरी केली होती, परंतु त्याला पावसाचा व्यत्यय आला, अर्धा तास खेळ थांबला आणि अर्ध्या तासानंतर खेळ चालू झाला तेव्हा शाहीन शाह आफ्रिदीने असा काही स्पेल टाकला जो मी तुम्हाला सांगितलं होतं, एकाच टप्प्यावरनं बॉल बाहेर, एकाच टप्प्यावरनं बॉल आत. त्यांनी Rohit Sharma ला दोन अप्रतिम आउटस्विंगर टाकले आणि त्याच्यानंतर तिसरा बॉल त्यांनी आत येणारा टाकला. उजवी स्टंप Rohit Sharma ची हल्ली होती. त्याच स्पेलमध्ये शाहीन शाह आफ्रिदीनी अजून एक शिकार केली आणि ती म्हणजे Virat Kohli ची. भारतीय संघ अडचणीत सापडलेला होता. चार बाद सहासष्टचा धावफलक होता आणि त्यावेळेला ishankishan आणि त्याच्याबरोबरच्या hardik pandya नी अप्रतिम समंजस Batting केली. एक दिवसीय क्रिकेटला साजेशी फलंदाजी केली आणि त्यामुळे भारतीय संघ थोडासा अडचणीतनं बाहेर आला. एकशे अडतीस धावांची भागीदारी दोघांनी केली आणि म्हणून भारतीय संघाच्या धावा धावा थोड्याशा वाढलेल्या दिसल्या. दोनशे साठ धावांचा टप्पा पार करता आला. ishankishan आणि hardik pandya दोघांनी ऐंशीच्या पुढच्या खेळी केल्या आणि म्हणूनच हे शक्य झालं. पण हे विसरायला नको की पाकिस्तानच्या तीन फास्ट बॉलरनी मिळून नसीम शाह, शाहीन शाह आफ्रिदी, हॅरिस राऊफ या तिघांनीच मिळून भारताच्या सर्व बॅट्समनची शिकार केली. हो, दहाच्या दहा विकेट्स त्यांनी घेतल्या आणि हा सगळा थरार अनुभवायला इथे भारतीय पाठीराखे खूप आलेले होते. या पाठीराख्यांना आपण थोडंसं विचार, भाई लोग कहाँ से हो आप?
हम पुणे से.
अरे पुण्याचेच आहेत, मराठीत बोला की राव मग.
हो, मराठी मला तुम्ही हिंदीत बोलताय म्हणल्यावर आता म्हणलं.
अहो आम्हाला चेहऱ्यावरनं कसं कळणार तुम्ही कुठले आहात, कुठले आहात आता जरा सांगा, नाव काय?
आम्ही पाषाण बाणेरचे.
अरे बापरे, म्हणजे माझ्या अगदीच जवळचे आहात. मी पण पक्का पुणेकर आहे.
हो.
पण काय आजच्या मॅच बद्दल तुला काय वाटतं जरा सांग.
मॅच ॲक्च्युली पूर्ण झाली असती तर खूप मजा आली असती.
हा हा
आणि ठीक आहे, आता पावसाचं आपल्या हातात नाही, पण आता hardik pandya आणि ishankishan यांची सेंचुरी झाली असती तर खूप मजा आली असती.
मला एक सांग, अशी ग्राउंडवरती येऊन india पाकिस्तान मॅच बघितली होती का कधी?
नाही, त्या फील्डसाठी तर एवढ्या लांब पुण्यावरून इथं खास आलो, पण अपेक्षा भंग नाही म्हणता येणार, पण एक इनिंग तरी आम्ही कमीत कमी पाहिली.
हां हां हां
होप की पुढच्याही मॅच आम्ही पाहायला पुन्हा येऊ या ठिकाणी.
हे मला मला एक सांग रे की आपण बसतो इकडे जवळ ये, जवळ आहे, घाबरू नको, मी काय करत नाही. मला एक सांग, आपण कुणी ते इंडियन प्लेअर खराब खेळला की लगेच म्हणतो ए काय करतायत राव, काय यांना अक्कल नाही का? आज ग्राउंडवर जेव्हा असं वातावरण पाहिलं, india पाकिस्तानचं वातावरण, तुला काय वाटलं?
आम्हाला अपेक्षा होती भारत भारतीय खेळाडू नक्कीच मोठी धावसंख्या उभं करतील म्हणून आम्ही तिथे थांबून होतो.
काय अपेक्षा होती? हा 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 हा
आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे तिकीट दर महाग होता. आम्ही बारा हजार रुपयाला तिकीट एकाला घेतलेलं आहे.
आई शपथ.
महाग तिकीट खरेदी करून आम्ही पुण्याहून इथे आलो खास
श्रीलंकामध्ये चाळीस हजार.
हा हा
खास हा सामना पाहण्यासाठी.
हा हा पण या वातावरणाचा खेळाडूंवर किती प्रेशर असेल? जर बघताना आपल्याला एवढं प्रेशर असतं, काय म्हणशील?
आज खरोखर आप- समोर आल्यानंतर कळलं की प्रेशर काय असतं india पाकिस्तानचं आणि ते आम्ही खरोखर आज अनुभवलो.
काय काय वातावरण काय वाटलं?
वातावरण पुढे दोन्हीकडनं टेन्शन होतं. जे काय गोलंदाजी करत होते आणि त्यानंतर फलंदाजी करत होते, त्यांचे जे स्विंग वगैरे होते, आउट स्विंग, इन स्विंग, त्यानंतर जे पहिले दोन तीन ओव्हर खेळता नाही आले, त्यानंतर जे बोल्ड निघले, त्यानंतर आपल्या खेळाडूंवर प्रेशर वाढत वाढत गेले.
पण हे मानायला लागेल, आपण दरवेळेला आपल्या बॅट्समनवरती टीका करतो, पण मित्रांनो आज मॅच बघत असताना हे सुद्धा कळलं की पाकिस्तानच्या बॉलिंगची धार काय. हा, दर्जेदार बॉलिंग केली, दर्जेदार, म्हणजे आपल्या लोकांनी विकेट फेकल्या असं नाही म्हणता येणार.
बरोबर, हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा,
त्या बॉलिंगला दाद दिली पाहिजे,
त्यांनी त्या घेतल्या.
दिली पाहिजे, दिली पाहिजे, कारण ज्यांनी क्रिकेट बघायला आलेले आहेत त्यांनी या दोन्ही गोष्टी.
शंभर टक्के दिलीच पाहिजे.
पण या दडपणाखाली चार बाद सहासष्ट वरनं hardik pandya आणि ishankishanनी केलेली Batting सुद्धा चाबूक होती नाही का?
लाजवाब,
हो,
हा,
लाजवाब, लाजवाब,
लाजवाब, लाजवाब.
अप्रतिम अप्रतिम अप्रतिम.
अप्रतिम होत.
पण या Batting मुळे आणि या भागीदारीमुळे सामन्यात जान आली होती. लोकांनी एवढा खर्च करून इथं आलेले होते आणि त्याच्यामध्ये या पावसाने अक्षरशः पाणी ओतलेलं आहे. मी एवढंच म्हणेन की हा सामना रंगतदार अवस्थेत असताना असा हा पिरपिऱ्या पाऊस आला आणि त्यांनी सगळ्यांच्या उत्साहावरती पाणी फिरलेलं आहे. एका सामन्याकरताच आला होतात तुम्ही?
हो, एक खास हा विशेष सामना पाहण्यासाठीच आम्ही एवढा
हो, एकच.
क्या बात आहे, याला म्हणतात क्रिकेट रसिक.
लांब आलतो.
त्यामुळे मित्रांनो मानतो तुम्हाला, ही मैत्री, हे क्रिकेट प्रेम असंच चालू ठेवा.
नक्कीच. नक्कीच.
आज तुम्हाला कदाचित क्रिकेटनी थोडंसं मायूस केलंय, पावसाने थोडंसं मायूस केलंय, पण क्रिकेट कधीतरी याची भरपाई तुमची नक्की करेल.
आम्ही होप सोडल्या नाही. आम्ही चौदा ऑक्टोबरला पण पूर्ण प्रयत्न करून पन्नास हजार रुपये तिकीट मिळलं तरी चालेल, पण आम्ही अहमदाबादला जाणार.
ऐ, शाबास! याला म्हणतात जिद्द, याला म्हणतात क्रिकेट प्रेम. म्हणून मी कौतुकाने म्हणतो, हे सगळे माझे भाऊबंद आहेत, सी प्लस ब्लड ग्रुपचे आहात आहात ना रे?
नक्कीच.
हो.
आ, याला म्हणतात सी प्लस ब्लड ग्रुपची गँग. त्यामुळे आज इथंच थांबतो. तुम्हाला कसं वाटलं, रिकव्हरी कशी वाटली, शाहीन शाह आफ्रिदीची अप्रतिम बॉलिंग कशी वाटली आणि त्याचबरोबर hardik pandya आणि ishankishanनी केलेल्या भागीदारीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
भारत माता की.
जय जय महाराष्ट्र.
जय बा बाय.
जय महाराष्ट्र.